नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, कधीकधी विषयाची इतकी गुंतागुंत होत असते आणि ती गुंतागुंत उलगडल्याशिवाय त्यात कुठेतरी लपवून ठेवलेलं सत्य तुम्हाला सापडत नाही. पण आपल्यालाच सत्य सापडले अशा थाटात अनेक खुळे वाटेल ती बकवास करत असतात. नबाब मलिक हे वादग्रस्त ठरलेलं व्यक्तिमत्व हे आरोग्याच्या कारणासाठी तुरुंगातून बाहेर आले, जामिनावर बाहेर आले आणि अचानक नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात नबाब मलिक पोहोचले आणि ते सत्ताधारी पक्षाच्या बाकावर बसले. त्यानंतर जो गदारोळ उठलेला आहे त्यात देवेंद्र फडणवीसांना गुंतवण्याचा जो काही शहाणपणा अनेकांनी केला, त्यांना फडणवीसांनी नेहमीप्रमाणे धोबी पछाड कसा दिला याच्यावर मी स्वतंत्र व्हिडिओ करून झालेला आहे. पण नबाब मलिक या प्रकरणात मला जे 3-4 लोकांनी अतिशय चिकित्सक असल्यासारखे प्रश्न विचारले, त्यानंतर मला शरद पवारांच्या आयुष्यात पहिल्यांदा दया आली, पहिल्यांदा दया आली. म्हणजे जगात कुठेही काहीही वेडं वाकडं झालं की त्यामध्ये शरद पवारांचा हात आहे हे जे लोकांच्या डोक्यात बसलेलं गृहीत आहे किंवा पूर्वग्रह आहे, त्याचा बळी शरद पवार कायम होत असतात. आणि गंमत अशी आहे की ते ते एन्जॉय करतात. आपल्याविषयी प्रत्येकजण संशयाने बघतो, हे पवारांना का आवडतं मला कळलेलं नाही. कारण मला काल परवा का सॉरी हे घडलं तेव्हा दोघा तिघांनी इतके विचित्र फोन केले, हे शरद पवारांनीच केलं असणार अजितदादाला अडचणीत आणण्यासाठी, हे पवारांनीच केलेलं असणार, नवाब हा पवारांचा लॉयलिस्ट आहे, त्यामुळे नबाब मलिक हा जाणीवपूर्वक विधानसभेत गेला आणि अजितदादांच्या बाजूला किंवा सत्ताधारी गोटात बसला, त्यामुळे अजितदादांची गोची व्हावी, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून अडचणीत यावेत, देवेंद्र फडणवीसांच्या प्रयत्नांमुळेच किंवा आरोपामुळेच नबाब मलिक तुरुंगात गेलेले आहेत, मग आता तुम्ही त्यांना महायुतीत कसं घेता हा प्रश्न त्यांना विचारायची पाळी येईल आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस कोंडीत सापडतील म्हणून पवारांनी हे केलं. म्हणजे जगात कोणाचंही काही नुकसान अडचण हे फक्त शरद पवार करतात. म्हणजे शरद पवार चांगलं काय करतात हे सगळी माध्यमं इतर वेळेला सांगत असतात.
पण वाईट झालं म्हणजे शरद पवारांनीच केलं किंवा ज्याला वाह्यात म्हणता येईल अशी कुठलीही कृती असली की त्याचं बिल शरद पवारांच्या नावावर फाडलं जावं, हे खरंच दुःखद आहे मित्रांनो. म्हणून त्यापैकी एकाला तर मी चिडून बोललो, एक ज्याने फोन केला होता त्याला म्हणाला कदाचित तुमचा जन्म झाला हे सुद्धा शरद पवारांनी केलेलं कारस्थान असेल, अन्यथा असे प्रश्न सुचणारा माणूस हा जन्माला आला नसता, ते सुद्धा शरद पवारांचं कारस्थान असेल. नवाब मलिक जन्माला यावा हे सुद्धा शरद पवारांचंच कारस्थान असेल. अरे कुठलीही गोष्ट, एक माणूस कितीही बदनाम झाला, कानफाटे असला म्हणून त्याच्या खात्यावर ढकलू नये, ढकलू नये. पण मजेशीर गोष्ट अशी आहे की अशा प्रकारचे आरोप, अशा प्रकारचे संशय शरद पवारांना खुश करतात, खुश करतात मित्रांनो. आणि म्हणून मग नवाब मलिक हे वरकरणी एक साधी गोष्ट आहे, साधी गोष्ट आहे. मला आठवतं मित्रांनो, ज्यावेळेला नवाब मलिक यांना जवळजवळ वर्ष सव्वा वर्षानंतर आरोग्याच्या कारणास्तव जामीन मिळाला कोर्टातून, तेव्हा त्यांच्या भावाने कॅमेऱ्यासमोर हात जोडून सांगितलं की बाबा आम्हाला राजकारण करायचं नाही आहे, ना अजितदादा गट, ना शरद पवार गट, ना कुठलंही गट, ना कुठलेही आरोप, आम्हाला राजकारणात पडायचं नाही, आम्हाला आमचा भाऊ जिवंत आणि सुखरूप ठेवायचा आहे, असं नवाब मलिक यांचा भाऊ, मला वाटते कप्तान मलिक असं काहीतरी त्याचं नाव आहे, त्याने सांगितलं होतं. असा माणूस इतके मध्ये काळ गेल्यानंतर, कित्येक आठवडे गेल्यानंतर, थोडं हिंडणा फिरण्यासारख्या अवस्थेत आल्यानंतर थेट मुंबई सोडून नागपूरपर्यंत पोहोचला. आणि लक्षात घ्या मित्रांनो, मी ते चॅनेलवर चित्रण बघितलेलं आहे की नवाब मलिक विधान भवनाच्या परिसरात चालत आले, समोर अनेक कॅमेरे घेऊन लोक सज्ज होते त्यांची प्रतिक्रिया घ्यायला, पण नवाब मलिकांनी कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. ते विधान भवनाच्या आत पक्षाच्या कार्यालयात गेले, तिथून उठून विधानसभेत गेले. विधानसभागृहामध्ये ते मागच्या शेवटच्या रांगेमध्ये कुठेतरी सत्ताधारी पक्षाच्या बाकावर बसले, पण अजूनही त्यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नसेल तर तितका संयम राखणं हे सुद्धा कर्तव्य असतं पत्रकाराचं. सतत फक्त काहीतरी भयंकर घडलंय, काहीतरी भयंकर घडलंय, आता उद्या जग कोसळून पडणार आहे, पृथ्वीचा स्फोट होणार आहे. अरे स्फोट झाल्यानंतर तू कुठे शिल्लक उरणार आहेस गधड्या? कुठेतरी याचा विचार करायला पाहिजे. पण आहे लगेच सुरू करायच्या ब्रेकिंग न्यूज. मुद्दा असा आहे मित्रांनो मुद्दा असा आहे की ज्या वेळेला यातून देवेंद्रची कोंडी करायचा प्रयत्न केल्यावर देवेंद्रनी लगेच या विषयात आपण अजितदादांना पत्र लिहिले, ते पत्रच रिलीज करून टाकले आणि वळसे पाटलांनाही सांगावं लागलं की असलं पत्र मीडियाला देण्याची गरज नव्हती, पत्र लिहिण्याची सुद्धा गरज नव्हती, बोलूनही या विषय चर्चा करता आला असता. पण माझ्या दृष्टीने मुद्दा असा आहे की नवाब मलिक जोपर्यंत आपली भूमिका व्यक्त करत नाहीत तोपर्यंत ते कुठे बसले यावरून देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादा यांना टार्गेट करण्याची अजिबात गरज नव्हती आणि तेच अजितदादांनीही खुलासा करताना स्पष्ट केलं की अजून नवाब मलिक यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. मला देवेंद्र फडणवीसांचं पत्र मिळालेलं आहे, पण जोपर्यंत नवाब मलिक त्यांची भूमिका स्पष्ट करत नाहीत तोपर्यंत मी या विषयामध्ये कुठलंही वक्तव्य करणार नाही. मला वाटतं कुठल्याही पत्रकारापेक्षा अजितदादा हे अधिक संयमी आणि जबाबदार राजकीय नेते आहेत की आपण केव्हा आणि कुठे बोलू नये एवढं तरी त्यांना नक्की कळतं. एकनाथ शिंदे यांनी पण स्पष्ट भूमिका घेतली की महायुतीमध्ये देशद्रोहाचा आरोप असलेला माणूस असता कामा नये, याचा अर्थ स्पष्ट आहे. आणि म्हणून मी आधी जो व्हिडिओ केला आहे कालच की बाबा विषय अजितदादांसमोर आहे आणि अजितदादांना मोठा निर्णय करावा लागेल की नवाब मलिकसारखा एक आमदार आपल्या पक्षात हवा म्हणून घ्यायचा की त्याच्यासाठी आपल्या उपमुख्यमंत्री पदावर लाथ मारायची. आणि उपमुख्यमंत्री पदावर लाथ मारणं हे इतकं सोपं राहिलेलं नाही मित्रांनो, नाही. कारण अजितदादा यांची आमदारकी सुद्धा धोक्यात आहे. त्यांनी केलंय ते पक्षांतर आहे की काय याचा निवडणूक आयोगामध्ये सुनावणी चालू आहे, विधानसभेच्या अध्यक्षांसमोर सुनावणी चालू आहे. अजितदादा आपली आमदारकी सुद्धा गमावू शकतात, इतका गंभीर विषय आहे. नुसतं उपमुख्यमंत्रीपद सुद्धा नाही, नुसता नवाब मलिक ह्या एका आमदाराचा विषय नाही आहे. अनेकदा राजकारणामध्ये वरकरणी दाखवायला एक वेगळा निर्णय घ्यावा लागतो आणि त्या विषयाची, प्रसंगाची, विषयाची तीव्रता संपली की परत तो निर्णय फिरवता येतो. अगदी अलीकडची गोष्ट सांगेन, वर्षभरापूर्वीची गोष्ट आहे. एका TV चॅनेलच्या डिबेटमध्ये आयेशा नावाची जी मोहम्मद पैगंबरांची पत्नी होती तिच्याविषयी काहीतरी विधान नुपूर शर्मा यांनी केलं, ते गैरलागू बेकायदा नव्हतं, अगदी कोर्टात सुद्धा शिक्षापात्र ठरणारं नव्हतं. पण ज्या प्रकारे त्यावर मुस्लिम समाजाच्या झुंडशाहीने गदारोळ निर्माण केला, तेव्हा निवडणुका जवळ आलेल्या आहेत विधानसभेच्या, लोकसभेच्या, अशा वेळेला हा विषय वाढता कामा नये म्हणून भारतीय जनता पक्षाने नुपूर शर्मा ही आपली प्रवक्ता असूनसुद्धा तिला पक्षाच्या सदस्यत्वापासून दूर केलं. आता एक वर्ष उलटल्यानंतर त्याच नुपूर शर्माला परत एकदा भाजपमध्ये दाखल करून घेण्यात आले. पण त्या क्षणी नुपूर शर्मा ही पक्षाची एक प्रवक्ता ही इतकी महत्त्वाची नव्हती की तत्वांचा आवाका किंवा मुखवटा लावून तिच्यासाठी पक्षाचं राजकीय आणि निवडणुकीतलं नुकसान करून घ्यायचं. अशा वेळेला एक पाऊल मागं घेणं याला सुद्धा राजकारण म्हणतात. अगदी युद्धनीतीमध्ये सुद्धा अनेकदा माघार हा सुद्धा शहाणपणा असतो. शत्रूला गाफील करण्यासाठी तुम्ही चार पावलं मागे येता, ती माघार नसते, तो पळपुटेपणा नसतो. तर आपल्याला आवश्यक अशा जागी शत्रूला आणून कोंडीत पकडणं आणि मग त्याच्यावर प्रतिहल्ला करणं ही सुद्धा युद्धनीती किंवा रणनीती असते. त्यामुळे नवाब मलिक यांना एका सेकंदात झिडकारून टाकणं किंवा नवाब मलिक हे पक्षात आहेत हा सडेतोडपणा दाखवण्यासाठी उपमुख्यमंत्री पदावर लाथ मारणं हे बातम्या लिहिणाऱ्यांसाठी किंवा बातम्या सांगणाऱ्यांसाठी खूप सोपं असेल, डिबेट करणाऱ्यांसाठी खूप सोपं असेल, पण प्रत्यक्ष राजकारण करणाऱ्यांसाठी या गोष्टी सोप्या सरळ नसतात, खूप गुंतागुंतीच्या असतात. आणि म्हणूनच इतका गदारोळ झाल्यानंतर देखील देवेंद्र फडणवीस असोत त्यांनी संयम राखला, एक स्टेटमेंट केलं आणि जेव्हा फार गदारोळ होतो तेव्हा माध्यमांच्या थोबाडावर आणि विरोधी पक्षांच्या थोबाडावर ते आपण अजितदादांना लिहिलेलं पत्र मारलं. दुसरीकडे अजितदादांनी सुद्धा त्याचा फार मोठा बवाल न करता पत्र मिळालं, मी वाचलेलं आहे, पण नवाब मलिक स्वतः आपली भूमिका स्पष्ट करत नाहीत तोपर्यंत या विषयावर मी बोलणार नाही, अशी संयमाची आणि तटस्थ भूमिका अजितदादांनी घेतली. याचा अर्थ कळतो मित्रांनो, याचा अर्थ कळतो. जो कोणी कोणाला राजकारणाच्या कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतोय त्याला असं वाटतं की आपण किती मोठा गेम खेळला. ज्या आवेशात अंबादास दानवे यांच्यासारखा माणूस विधान परिषदेत माजी मुख्यमंत्री, आजचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आव्हान देणारी भाषा बोलत होता, तुमच्या देशप्रेमाचा पुरावा मागत होता, त्याला एक तर कबूल करावं लागलं की आपला पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना त्याने याच नवाब मलिकला देशद्रोही असताना सुद्धा मंत्रिमंडळातून हाकलला नव्हता. त्यामुळे कोंडीत पकडायला गेले देवेंद्र फडणवीसांना, पण सापळ्यात अडकवलं अंबादास दानवे यांनी उद्धव ठाकरेंना, स्वतःच्या पक्षप्रमुखाला. म्हणून मला या सगळ्या नवाब मलिक प्रकरणामध्ये एक गंमत वाटते आणि मी ती शोधायचा प्रयत्न करतोय. हे नवाब मलिक प्रकरण हे अचानक हिवाळी अधिवेशनात पदार्पण कशाला झालं? आणि लक्षात घ्या, एक दिवसापेक्षा 24 तासापेक्षा अधिक काळ उलटून गेल्यानंतर सुद्धा ज्या व्यक्तीच्या भोवती हा सगळा धुरळा उडालेला आहे, वावटळ उठलेली आहे, त्या नवाब मलिकांनी चकार शब्दाचा खुलासा केलेला नाही, नाही केलेला खुलासा. आणि त्यामुळे नवाब मलिक हा विषय आपल्या प्रतिष्ठेचा बनवला तर अजितदादा अडचणीत येतील असं एक चित्र तयार होतं. किंवा दुसरीकडे नवाब मलिकांना अजितदादांच्या गटात दाखल झाल्यानंतर देखील त्यांच्या सकट अजितदादांना सत्तेत ठेवणं म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची कोंडी होते असंही अनेकांना वाटतं. मित्रांनो, याला कात्रजचा घाट दाखवणं म्हणतात, माहिती आहे ना? आहे महाराष्ट्रातल्या किंवा मराठी शिवाजी महाराजांच्या इतिहासातला हा दाखला आहे, ज्याचा एक वाक्प्रचार तयार झाला, एक उक्ती तयार झाली की कात्रजचा घाट दाखवणे. कात्रजचा घाट म्हणजे काय असतं मित्रांनो? राम काय ते आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी. शाहिस्ते खानाच्या लाल महालावर हल्ला करून महाराज मोजक्या मावळ्यांसकट सुखरूप निसटले आणि कुठे भोरच्या दिशेने वगैरे गेले असं मला आता सगळा इतिहास पक्का माहिती नाही, पण एका दिशेने गेले आणि हल्लेखोर कुठून पळाले याविषयी एक दिशाभूल करण्यासाठी बैलाच्या शिंगांना मशाली पेटवून कात्रजच्या घाटात सोडून दिले होते. त्यामुळे मोगलांची शाहिस्ते खानाची फौज त्या बैलांचा पाठलाग करत गेली आणि महाराज आणि त्यांचे मावळे सुखरूप निघून गेले होते. त्याला कात्रजचा घाट दाखवणे म्हणतात, म्हणजे दिशाभूल करणं किंवा उल्लू बनवणं म्हणतात.
नवाब मलिक हा विषय जोपर्यंत नवाब मलिक तोंड उघडत नाहीत तोपर्यंत गुलदस्त्यातलं सत्य आहे, गुलदस्त्यातलं सत्य आहे, ते तुम्हाला सहजगत्या उलगडता येणार नाही आहे. आणि म्हणून मला यातला मुरब्बी राजकारणी अजितदादा वाटतो की ज्यांनी एकच वाक्य उच्चारलं, जोपर्यंत नवाब मलिक आपली भूमिका स्पष्ट करत नाहीत तोपर्यंत याबद्दल मी काहीही बोलणार नाही. दुसरीकडे हा विषय अंगावर येणार हे ओळखून गुपचूप अजितदादांना पत्र पाठवलं देवेंद्र फडणवीसांनी, पण त्याची विधान परिषदेतल्या चर्चेत पुस्तीसुद्धा जोडली नाही, पत्र पाठवल्याचं सांगितलं नाही, पत्र डायरेक्ट संध्याकाळी रिलीज करून टाकलं. पण तोपर्यंत जेवढे लोक तोंडघशी पडणार होते त्यांना तोंडघशी पडू दिलं किंवा तोंडघशी पडायला ढकललं. अंबादास दानवेंना विधान परिषदेत उत्तर देताना आपण याबद्दल नाराजी ही अजितदादांना कळवलेली आहे हे फडणवीस बोलले नव्हते. ज्यांना ज्यांना सुनील प्रभू असतील, ज्यांना प्रतिक्रिया द्यायच्यात त्यांनी जरूर द्याव्यात, पण ते तोंडघशी पडेपर्यंत देवेंद्र फडणवीसांनी पत्र गुलदस्त्यात ठेवलं आणि आता तो विषय पुढे सरकल्यानंतर अजितदादांनी हा सगळा विषय नवाब मलिक खुलासा करेपर्यंत गुलदस्त्यात ठेवून दिलेला आहे. पण या सगळ्या गडबडीमध्ये गेल्या 2-3 दिवसात या सगळ्या गडबडीमध्ये सातत्याने महिनाभर वाजत गाजत असलेला मराठा आरक्षण आणि जरांगे पाटील हा विषय कुठल्या कुठे माध्यमातून गायब झालेला आहे. जरांगे पाटलांच्या सभा मोठमोठ्या होत आहेत, पण नवाब मलिक आणि विधिमंडळातला धुमाकूळ या गडबडीमध्ये माध्यमातला जरांगे पाटील यांना मिळणारा स्पेस जवळजवळ नामशेष होत आलेला आहे, नामशेष होत आलेला आहे. मग कोणी कोणाला कात्रजचा घाट दाखवला असं म्हणायचं मित्रांनो? कोणी कोणाला दाखवला? नवाब मलिक हे पात्र शरद पवारांनी सोडलं असं म्हणायचं तर कशावरून ह्या सगळ्या मराठा आरक्षणाचा विषय आपल्यावर येऊन शकतोय म्हणून अजितदादांनी एक खोटं खोटं वादळ नवाब मलिक यांना सत्ताधारी पक्षाच्या बाकावर आणून बसवलं आणि खोटं खोटं वादळ निर्माण केलं, हे शक्य नाही आहे का?
की देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांनी संगनमताने या अजूनही आजारी आणि प्रकृती ठीक नसलेल्या, आरोप असलेल्या आणि जामिनावर बाहेर असलेल्या आमदार नवाब मलिकांना जाणीवपूर्वक हिवाळी अधिवेशनात सत्ताधारी शेवटच्या बाकावर आणून बसवलं का? अनेकदा आपल्याच विरुद्ध गदारोळ माजवायचा आणि तो गदारोळ माजवला जाईल अशी व्यवस्था करायची जेणेकरून आणखीन कुठल्या तरी गोष्टीवरचं लक्ष लोकांचं उडवायचं, हा सुद्धा एक डावपेच असतो. आणि म्हणून वरकरणी अजितदादा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना अडचणीत आणणारी अशी ही नवाब मलिक यांच्या विधानसभेची घटना दिसत असली तरी व्यवहारतः परिणाम बघितले, त्यातून साधलेला हेतू बघायचा प्रयत्न केला तर मराठा आरक्षण हा एकाच वेळेला आंदोलनात आणि क्युरेटिव्ह पिटिशन असताना सुद्धा नवाब मलिक हा विषय नको तितका मोठा फुगवला गेला. तो कात्रजचा घाट आहे का? विचार करा मित्रा, विचार करा. राजकारणी आपल्या पोटातलं पाणी हलवत नाहीत, करायचं ते करून जातात आणि करून गेल्यानंतर त्याचे परिणाम नंतर दिसतात, तेव्हा तुमच्या डोक्यात प्रकाश पडतो की अरेच्चा, हे तर असं दिसत होतं, दिसत होतं की हा याला मारतोय, पण लागत उलट मारणाऱ्यालाच लागत होतं. जे काय घडलंय त्याचं बिल शरद पवारांच्या नावावर फाडलं जाईल आणि मूर्ख पत्रकार ते नक्की करतील याची खात्री अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस या दोघांना होती. त्या दोघांनी मिलीभगत संगनमताने हे नाटक घडवून आणलं का? कारण अजून नवाब मलिक चकार शब्द बोललेले नाहीत आणि जोपर्यंत नवाब मलिक याविषयी कुठलाही खुलासा करत नाहीत तोपर्यंत यातला कात्रजचा घाट कुठला आणि तो कात्रजचा घाट कोणी कोणाला दाखवला याचा उलगडा सहजासहजी होणार नाही. मी परत परत सांगत असतो, देवेंद्र फडणवीस हा कितीही सभ्य, संयमी, विचारी नेता असला तरी तो शरद पवारांपेक्षा अधिक बिलंदर राजकीय नेता आहे हे विसरू नका. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.